राम राम मंडळी, आज आपण भेट देणार आहोत तालुक्यातील प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय असणाऱ्या शहापूर बस आगाराला. पूर्वी तालुक्यातील 200 पेक्षाही जास्त गावखेड्यांना जोडणारा एकमेव साधन म्हणजे हे बस आगार. या आगाराने खेडेगावातून येणाऱ्या विद्यार्थ्यांचे नशीब घडवले आहेत. यामध्ये बरेच उच्च पदावर अधिकारी झाले, जिल्हा स्तरावरील नेतेही झाले, उद्योजकही झाले आणि त्यांनाही या गोष्टीची अजूनपर्यंत जाण आहे. म्हणूनच आजही हा बस आगार एकदम डौलाने उभा आहे. एकाच वेळेस 4 बस जातील एवढी सुसज्ज जागा, कुठेही अतिक्रमण नाही. रस्त्याच्या बाजूला तसेच मागील बाजूस रिसायकल पद्धतीने कचऱ्याचा वापर करून सुशोभीकरण करण्यात आलेले आहे. तेथून येणाऱ्या सुगंधामुळे जाणाऱ्या येणाऱ्यांचे मन अगदी प्रफुल्लित होऊन जातं. स्टँडच्या समोरच गार्डन बांधण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये सिनियर सिटीजनसाठी खास मुलायम अशा बेंचची सुविधाही करण्यात आलेली आहे. आपलं मन आणि पोटाला लागलेली कळ हलकी करण्यासाठी बरेच व्यक्ती इथे नेहमी भेट देत असतात. अवघ्या काही 4 ते 5 वर्षासारख्या कमी कालखंडामध्ये आगाराने पहिले स्लॅब पूर्ण केलेले आहे आणि तेही प्रत्येक कामात गुणवत्ता राखूनच. पावसाळ्यात आगारामध्ये ठिकठिकाणी नैसर्गिक तळे साचलेले आढळतात आणि त्यामध्ये बरेच बेरोजगार वळगडीच्या स्वरूपामध्ये मासेमारी करून उदरनिर्वाह करत आहेत. आगारामध्ये बसण्यासाठी उत्तम प्रकारची सोय आहे. तसेच महिला कक्षामध्ये Z+ security पाहायला मिळते आणि त्यामुळेच महिलांना येथे खूप सुरक्षित असे वातावरण मिळते. सोबतच आगारामध्ये AC वॉशरूमची सुविधाही करण्यात आलेली आहे आणि या फर्स्ट क्लास सर्व्हिसला मेंटेन करण्यासाठी येथे टोलनाकाही लावण्यात आलेला आहे आणि त्यातून जमा झालेली रक्कम ही वॉशरूमची गुणवत्ता आणि स्वच्छता राखून ठेवण्यासाठी वापरण्यात येत आहे. काही असो, आपल्या शहापूरची ओळख ही आपल्या बसस्थानकामुळे आणि तिचा हा विकास पाहून खरोखरच तालुक्यातील नेत्यांना, ठेकेदाराला आणि प्रशासनाला नक्कीच रात्री सुखाची झोप लागत असेल. चला तर मंडळी, पुन्हा भेट देऊ अशा शहापूरमधील काही दुसऱ्या प्रेक्षणीय स्थळांना. त्यामुळे फॉलो नक्की करून जा. Bye bye.